तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा नवीन एका माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव हा Sahil Ghadi Vlog. So आज मी इले कलंबा शिपू गेलेली आहे. एक व्हिडिओ बघलाच असाल तुम्ही कलंबा शिपतोय तो. सो आज परत इलय आणि आता एकटोच इलय आणि मम्मी पाटणा येता. एवढे दिवस इली ना होती, सो आज येता पाटणा. ती कामार जाता त्याच्यामुळं ते काय शक्य होत नाही. आज येता तर बघू इली की ते का घेईनच काय काय नाही काय विचारते असा. का विचारूचा हा की ते साडी लावलेली आहेत त्याचं कारण काय, कारण की त्या दोन कलबांग फक्त लावलेले आहेत आणि ही हत कलबा ती अशीच. एक ताय एक विचारूचा हाच आणि बघू अजून काय भेटता काय. तर आता मी ही कॅन हाणलंय आणि वतलंय तर अर्धी कणबा झाली आहेत. माका वाटतं ती फक्त एकच ट्रिप टाकीत, ट्रिप म्हणजे एकच कॅन हाणीत आणि नंतर पळत ती, कारण ते या कामावर जायचा. तर बघू इल्यावर घेत आहे. चला कशा गेलं गे तू? कशा? हा
इलय ना असा
कशा
तुका एकटाच वेळ होता.
एवढे दिवस मी शिपावत मग तर काय?
मी तो
हां तू येऊ तर की हायचा. पण मी एवढे दिवस शिपावतोय, तू आज किती येईल? जायचं होतंस कामार. हा कामार जायचं होतं कधी?
चल उठ, जातोय मी.
तर मागा सांग अगे ते साडी कशा लावलेली? हा गे मम्मी ते बघ ते हय ते लावलेले झाडं.
कसा काय डोका नाही तुका? हय बैल खातात ते काय डोका कमी हा.
बैल खातं आणि हेंका खाणार नाही.
ती कंटाळो केलाय लावूच येत नाही.
कंटाळ गेलं. हा
कळशी का होतलं तकडे का होत
तकडे ते का
आता एकदा घेऊन ये मग
मिरशांग.
या खाणून ठेव, या खाणून ठेव. ते कोणी ते का होत
मग त्यांका लावचाच कशाक तू साडी? हा दोनच कलबांका लावलं ते पण अर्धवट लावलेली आहे.
असं ते चल
आणि ही एवढी हत्ती अशीच उघडी.
ही लावूची होती आता तुका ठेवलेलं, तू लाविलस ना काम करू.
कधी? का मी तर रोजच येते, तू आज इलस ते सांग
काय रोज येता
मग.
लागलं
हा
उचला ना काय हो.
ठेवलंस तू.
तर मी जाते बोमटत राहते.
खय मग इलं कशा काय ते याक्यान घेऊन गेल होय हय दाखवू इलं की लोकांका मी जातोय बाबा लेकांगडा.
धर.
हा एवढे दिवस मी होतय
ये तू. आता तूच शिक मी.
तेव्हा नाही की त्या.
येऊच नाही.
हा चाललं आता खेका वतलं.
ह्याच्याक वतलं नाही, ह्याच्याक वत.
आणि हे का वतलं?
ही ह्याका वत, त्याका वतलं.
तू वतलं हे कसा मी बघतोय.
मी त्याका दोघांका वतलं.
त्या आणि हैता?
बाट्यांक. बाट्यांका वतूच खालच्या.
तायाक.
ती झाली, ती बाट्यांका वत जरा जरा फक्त दोघांका.
ही मोठी तीन झाली.
त्या का कोपऱ्यातल्या बाट्यांका वत.
तू मोठी तीन झाली काय सांग, ह्याचा काय तर वेगळाच असता. मी विचारते काय होय, तू खयची वतलं ही तीन वतलं ही?
हा, ती वतलं.
हा मग तसा सांग ना, मी बघते नंतर बाकीचा.
अजून या खाली वत.
के का त्या दोन बाट्यांका वतणारच आहे मी.
मग ही दोन कलबा.
आता ही काय वतते, तर कोल्याचं लगीन करते की.
दोन वत ना.
काय?
एक ड्रम तिघांका वत.
दोघांका? अगे हेका नाही हेका, आणि ती तीन वतलंच ना तू मोठी, आणि ता बारका रावला आणि ह्या बारका रावला मग.
ही सगळी झाली, ती ती खालची कोपऱ्यातली दोन बाटे.
आणि एक खया बाटो.
तुका दिसत नाही ते दोन होते.
तो ये फक्त बारको ना कोपऱ्यातलो.
दोन ह्यो.
ह्यो.
ह्यो तो ह्यो जरा मोठो दिसतो.
ह्यो मोठो मग ताच कॉले. अरे खैना इलस तू, मग मी त्याच विचारते, ही तीन वतलस काय तू?
ही तीन लाईनीतली वतलं.
ही ही आणि ही दोन रावली.
तू आता त्याका वतलं आधी.
काय?
ह्याच्यात. हे का?
हे का वतलं, हे का वतलं ते का त्या दोघांका वतू जा ना मग तू जा.
का जरा जरा वत, ह्याकाच काय तर वत.
हा वतय जा.
तू एक ड्रम थंय वतलं ना पहिला.
तू खुळी आहेस काय गे? एका वतलंय आणि एका वततय.
तेका वत आता. तेका वत आणि त्यांका जरा जरा वत, बाकीचा उरलेला ते ह्यांकाच वत.
परत या घाणूचा लागते का?
याक हान आणि याक ठेवून जगायचा.
तू कशा गेलं होतं काय माहित नाही, डोका फिरू काय धोंडो नाही कळत आपल्या.
तुका धोंडो कळता तर तू धोंडो कर. ह्या बघ, गुट्टा होता पण उलटा राहू.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असाल की 2 मिनटं फक्त इली होती आणि असा मन कसा एकदम फ्रेश करून गेली. म्हणजे अगोदर मी ये ह्याच्या अगोदर पण पण एकटोच आपलं शिपय कलंबा शिपय पाणी घाली आणि जाय, तेव्हा कोण नसा, मी एकटोच असाय. तर ही आपली इली घ्यायचा असंच असता. सो तर मम्मी इली की जाम बरा वाटता, कारण की तिची मजा पण जरा घेऊक भेटता. आणि असा माकाच वाटत नाही, असा प्रत्येक झिलग्याक वाटत असत की आपल्या हौशीची अशी काहीतरी कळ काढूची किंवा मजा घेवची, असा प्रत्येक झिलग्याक वाटत असत. सो माका तरी वाटता, बाकीच्यांचा काय माहीत नाही. आणि जरा बरा वाटता असा गपचूप रावलेला कसा आवडत नाही. अशी काहीतरी चिडचिड किंवा किरकिर अशी हवी वाटना तरच मजा येता काम करू किंवा इतर गोष्टी. सो आता ती 2 मिनटं इली आणि असो मूड एकदम फ्रेश करून गेली. तिका जावचा होता कामाक म्हणून ती घाईघाईत येता आणि जाता लगेच. तर मी पण आता जाते, माझा पण झाला शिपोना, आता चाललंय घरी. नंतर बघू अजून काय भेटला तर दुसऱ्या एका. आता काय जास्त व्हिडिओ झालो नाही. तर चला. तर मित्रांनो आता मी हय अन्याच्या थंय, अन्याच्या घरी इलय. सो अन्या तुका कसा वाटता, मी इलय त्याच्यामुळे तुका कसा वाटता?
तू जेव केलं, बाकी कशाक नाही.
बाकीच्यांचा सोड,
जेव केलं जेव.
जेवक नाही मी इलय, अन्याची मुलाखत घेऊक इलय. कारण की ह्याच्या अगोदर पण अन्याचो एक व्हिडिओ केला होता, जेव्हा त्याचा लगीन झाला होता तेका सगळ्या पोरांनी विचारला किंवा मी विचारलं होतं काय प्रश्न, तर अन्यानं उत्तर दिला होता. तो त्याचा ह्याच म्हणणं, जेव्हा तुझं लगीन होईल तेव्हा तुका कळा. तर तू सारखं ह्याच किती सांगतं, तू तुझा सांग ना, आम्ही तुका विचारता. हा सांग, तू तुझा सांग, आमचा सांगू नको. आमचा होय, आमका लय टायम आहे अजून 5-6 वर्ष होत.
काय ना सांगू शकत.
हा तू तुझा सांग, आमचा सांगू नको. आम्ही बघता व्हायचा आमचा आम्ही बघू. अरे वड्या आणि सांग मेल्या. आणि तू तुझा सांग. तर
माझा काय ना, माझा चांगला व्यवस्थित सुरळीत चालला बस.
हा तू याच्यावर तुझ्यावर ना बाकीच्या पोरांका म्हणजे आमच्या लेवलच्या पोरांका काय टिप्स देशील?
टिप काय नाही देऊ शकत.
हा ते तर एकच वाक्य, तुमका तुझा लगीन झाल्यावरती कळा, आता नाही कळणार.
ही गोष्ट काही सांगावर की नाही, अनुभवचे की असेल म्हणजे अनुभवचे आपण स्वतः.
हा हा
एखाद्या विचाराची काय गरज पण नाही.
अरे विचारूचा लागता, कारण तुझा तू आता आमच्यात जाणतोस म्हणजे तुझा लगीन झाला म्हणून जरा आमका विचारूचा लागता.
हे कसे स्वतः अनुभव घ्यायचे लागतो.
स्वतः अनुभव आम्ही नंतर 5-6 वर्षांनी घेणार. तवसर तुझा आधी बघता.
तसं झालं, म्हातारं झालं 5-6 वर्षा.
नाही नाही, तवसर तुझा आधी बघता कसा काय होता आता, त्याच्यावर ना आम्ही घेणार आहोत.
मग
हा आणि ज्याची आता शांती आहे तेका थोड्या वेळात घेऊया, जरा विचारूया म्हणजे किती किती शांती घालतोस, किती काय तुझं झाला. हा म्हणजे पिसावलं नाही ना तू, असं असं ते काय विचारूया.
आता आता घे जा ते पाय पण त्याचे जमलेच नाही. ते काय विचार ते बघ कोयता इला.
कोयता इला. सो गाईज आम्ही आता इलाव जेव का एकाची शांती हा, पण किती शांती घालता काय माहित नाही.
लग्नासाठी.
लग्नासाठी नको, लग्ना माका माहित नाही, पण बघूया नंतर इल्यावर विचारूया. हे पोर आता हय सगळे येतात,
चला जेव जेव.
वो देख वो देख वो देख वो देख वो देख.
हे सगळे हे जेव केले आता, हेंका काय कामा नाही, हे जेव केले बघ. अच्छा तू कशा गेलं?
वाढव लवकर.
कोण कोण कशा जेव केलं? पण कशासाठी, कोणाचं काय हा? हा काय हा?
नीलूचं काय आहे?
शांती करू.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
पुण्यतिथी. गाईस, आता आम्ही इलाव जेव खाव, कारण एका माणसाची शांती हा. तेका थोड्या वेळात विचारूया, कित्या शांती घालतस तू, कित्या जेव पोरांका घालत तू? एकट्यानच घाल शांती, काय ती एकट्यान कर, सगळ्यांका कित्या घेत? सो बघूया, तो भेटल्यावर ते काय विचारूया.
एक घंटोला का?
बापरे, ते काय टाकतात? कुणी गाडी आणलेली आहे?
हम्म?
तुमच्यावर जर पीडा दोष असत तर जाऊन दे, एवढंच त्याच्यात आहे. वाईट काय त्याच्यात काम नाही. हा.
एक नारळ एक रग्याक नारळ दिला बघूया आणि रग्याक तो नारळ.